महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याच्या अ, सीमा कोणत्या कोणत्या राज्यांना लागल्या आहे आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्याला लागल्या आहे आणि किती लागल्या आहेत ते सांगायचं आहे. सांग.
पहिला राज्य म्हणजे गुजरात. गुजरात आणि त्याला चार जिल्ह्याचे सीमा लागले आहेत आणि ते जिल्हे म्हणजे नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर. आणि एम पीला आठ जिल्ह्यांचे सीमा लागले आहेत, म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया. आणि छत्तीसगडला दोन सीमा लागले आहेत, ते गो गोंदिया आणि गडचिरोली. आणि तेलंगणाला चार जिल्ह्यांचे सीमा लागले आहेत, ते गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि नांदेड. आणि कर्नाटकला सात जिल्ह्यांचे सीमा लागले आहेत, ते नांदेड, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग. आणि गो आणि एक राज राज्य म्हणजे गोवा. गोव्याला एकाच जिल्ह्याची सीमा लागली आहे, म्हणजे सिंधुदुर्ग.
टाळ्या वाजवा. एक दोन तीन वाल्या टाळ्या.
एक दोन तीन ब्युटीफुल.